साहेब, तुम्ही जे आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे ते कशाच्या संदर्भात आहे?
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नामदार रामदासजी आठवले यांच्या पार्टीतर्फे आज सेलू पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाचं स्वरूप असं आहे, जे तालुक्यामध्ये रेती, मटका, गुटखा असे अवैध धंदे चालू आहेत, त्या धंद्यांना कुठंतरी आळा बसावा. तुम्ही बघत असताना मोठ्या प्रमाणामध्ये रमाई आवास घरकुल योजना असेल किंवा इतर घरकुलाच्या ज्या योजना असतात, ते जेव्हा लाभार्थ्यांना घरकुल बांधायचं असतं तेव्हा अव्वाच्या सव्वा भावामध्ये त्यांना रेती विकत घ्यावी लागते. तर त्या ठिकाणी त्यांच्या खिशाला ना परवडणारा खर्च, शासनाचा तुटपुंजा निधी 1,20,000, त्याच्यामध्ये अनेक हिस्सेदार आणि वरून रेतीच एवढी महाग, तर तो लाभार्थी घेणार कुठून? त्याचबरोबर अनेक असे समाजामध्ये तरुण आहेत की जे नशा करतात आणि त्याच्यामुळे त्याचे अनेक असे घरं उद्ध्वस्त होताना आपण बघत असतो. तर यासाठी कुठंतरी समाज सुरक्षित राहावा या दृष्टिकोनातून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी तालुका अध्यक्ष भीमराव गोटे आज या ठिकाणी सेलू पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की या 2 नंबरच्या धंद्यावर कुठंतरी आळा बसावा म्हणून.